तर काय बनवले स्पेशल, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मैत्रिणींनो, तर इथे घेतला आहे लाल भोपळा. याला बऱ्याच ठिकाणी काशी भोपळा पण म्हणतात आणि हा शेतामध्ये सहज मिळतो आपल्याला. तर हा मी भाजी मंडईवरून आणला होता. तर हा सगळा वजनी 1 किलो आहे पूर्ण. तर दिसायला जरी छोट्या खापा असला तरी हा पूर्ण 1 किलो आहे. तर याच्या मागची जी साल असते, ते कडक आवरण असतं, ते पूर्ण आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आणि अशा लहान फोडी करून घेतल्यात की त्यामुळे आपल्याला किसता येईल. तर भोपळा हा आपल्या आरोग्यासाठी खूप चांगला आहे. आवर्जून अधूनमधून भोपळ्याचं सेवन केलेलं चांगलं असतं आणि मुलं ह्याची भाजी तर नाहीच खाऊ शकत. तसं तर पाहायला गेलं तर हा नवरात्रामध्ये उपवासामध्ये केला जातो, पण ह्याचा जो काही पदार्थ बनवणार आहे तो गोड आहे, त्यामुळे मुलं आवडीने खातील. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आता इथे मी किसनी छोटी घेतलेली आहे, कारण मोठी किसनी माझी मी वरती ठेवून दिली आहे. दिवाळी झाली त्यामुळे खाली काही जास्त त्याचा उपयोग नसतो म्हणून मी वरती ठेवून दिली आहे पोटमाळ्यावरती. तर छोटी किसनी आहे, ठीक आहे, होते त्याने व्यवस्थित. तर आता हा पूर्ण आपल्याला भोपळा किसून घ्यायचा आहे. आणि लाल भोपळ्याचे महत्त्व काय आहे तर सांगते थोडक्यात. लाल भोपळा हा एक पौष्टिक आणि आरोग्यदायी आहे. त्यात व्हिटॅमिन, खनिजे आणि अँटीऑक्सिडंट्स मोठ्या प्रमाणात आढळतात आणि काही गुणधर्म आहेत महत्त्वाचे. तर हा पौष्टिक घटकाने समृद्ध आहे. लाल भोपळ्यात व्हिटॅमिन ए, सी आणि ई तसेच लोह, पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि फायबर असते. हे सर्व घटक शरीराच्या सर्वांगीण आरोग्यासाठी उपयुक्त असतात. म्हणून तर आपल्याला आपल्या मुलांसाठी हा पदार्थ बनवायचा आहे. तसेच डोळ्यांसाठी फायदेशीर. लाल भोपळ्यातील व्हिटॅमिन ए आणि बीटा कॅरोटीन डोळ्याचे आरोग्य टिकवून ठेवतात व दृष्टी सुधारतात. हृदयासाठीही चांगला. भोपळ्यातील अँटीऑक्सिडंट्स आणि फायबर हृदयविकाराचा धोका कमी करण्यात मदत करतात. रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स शरीरातील प्रतिकारशक्ती मजबूत करतात, ज्यामुळे सर्दी, खोकला आणि इतर संसर्गापासून बचाव होतो. तसेच वजन नियंत्रणात राहते. लाल भोपळा कमी कॅलरीचा व फायबरयुक्त असल्याने पोट जास्त वेळ भरलेले राहते आणि वजन कमी करण्यात मदत होते. तसेच त्वचेचे तेज वाढते. त्यातील व्हिटॅमिन ई आणि बीटा कॅरोटीन त्वचेला चमकदार आणि निरोगी ठेवतात. पचनासाठीही हलका आहे. लाल भोपळा कमी कॅलरीचा व फायबरयुक्त असल्याने पोट जास्त वेळ भरलेले राहते आणि त्वचेचे तेज वाढवतो. त्यातील व्हिटॅमिन ई, बीटा कॅरोटीन त्वचेला चमकदार आणि निरोगी ठेवतात. पचनासाठी हितकारक. भोपळ्यातील फायबरमुळे पचन सुधारते. थोडक्यात, लाल भोपळा नियमित आहारात घेतल्यास तो शरीरासाठी पौष्टिक आणि पचनास हलका आणि आरोग्यवर्धक ठरतो. त्यामुळे आपल्याला भोपळा हा महिन्यातून 2 वेळा तरी खायचा आहे, म्हणजेच याचं गोड पदार्थ बनवून खायचे आहेत. तसं तर ह्याच्या पुऱ्या पण बनवता येतात, पण पुऱ्या जर केल्या तर मग तो हेल्दी राहणार नाही, कारण मग जास्त तेल आपल्या शरीरात जातं आणि ते हृदयासाठी चांगलं नाही. किंवा तेलामुळे तर सगळ्यांना माहिती आहे, जास्त तेल जर खाल्लं तर चरबी वाढते, पण शरीराला ते चांगलं नाहीच. त्यामुळे तेल आपल्याला कमी खायचं आहे. त्यामुळे आपल्याला हा जो नवीन पदार्थ बनवायचा आहे एकदम कमी तेल वापरून बनवायचा आहे. आणि दुसरं म्हणजे गूळ, ह्याच्यामध्ये आपल्याला गूळच घालायचा आहे, साखर अजिबात घालू नका. आणि साखर पण किती विष आहे तर हे सगळ्यांना माहिती आहे. तर गूळ घातला तर चव पण छानच येते. आणि दुसरं म्हणजे गुळामध्ये लोह असतो, आयर्न असतं, त्यामुळे जास्त पौष्टिक हा पदार्थ बनतो. आणि ह्याच्यामध्ये जास्त काहीसुद्धा आपल्याला ॲड करायचं नाही, फक्त गूळ आणि हा किसलेला भोपळा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याला गव्हाचं पीठ लागणार आहे. तर वेळ थोडा जास्त लागतो करण्यासाठी, तरी ते छान असे गुळात खडे आहे का हे पण पाहायचे आणि गूळ बारीक करून घ्यायचा आहे. आणि हे आपल्याला आता भोपळ्याचा किस आणि हा जो गूळ आहे तो प्रमाणात घालून आपल्याला हे शिजायला ठेवायचं आहे. आणि किती वेळ शिजायचं आहे ते पण सांगते.
तर हा 1 किलो भोपळा घेतल्यामुळे मला ह्याला जवळजवळ अर्धा किलो गूळ लागणार आहे, कारण आपण यामध्ये पीठ ॲड करतो. मग पीठ ॲड केल्यावर गोडी थोडी कमी होते, त्यामुळे थोडासा जास्त गूळ घालायचा आहे. आता हे कशासोबत खायचं, तर ह्याला तूप लावून असंही कोरडं खायचं चांगलं लागतं. काही ठिकाणी दुधाबरोबर पण खातात, पण हा जो पदार्थ आहे ह्याला फक्त गरम गरम तूप लावून खाल्ला जातो. म्हणजे आमच्या इकडे तरी असंच खातात. आता काही भागांमध्ये वेगवेगळी पद्धत आहे, मग तसं तुम्ही तुमच्या आवडीनुसार ते खाऊ शकता. आता हे मी कढईत टाकून घेते. आता हे आपल्याला शिजायला ठेवायचं आहे. आणि चॅनल नवीन आहे त्यामुळे सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमच्या पुढे जरी हा व्हिडिओ 8-10 मिनिटाचा दिसतो, पण ह्याच्या मागे खूप असा वेळ, खूप असं सारं कष्ट असतं. हे फक्त ज्यांचे चॅनल आहेत त्यांनाच माहिती असतं. त्यामुळे तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे आणि सबस्क्राईब करायला कुठलेही पैसे लागत नाही. आता मी छोटी कढई घेतली होती पहिल्यांदा, आता इथे मी मोठी कढई घेतली आहे, कारण त्यात खूप जास्त झालं होतं, मग हलवायला प्रॉब्लेम आला असता, सगळं सांडलं असतं, त्यामुळे मी मोठी कढई घेतली. पण ते शिजून कमी होणार आहे. आणि काही काही लोकं याच्यामध्ये जायफळ पूड पण घालतात किंवा तुम्ही विलायची पावडर पण घालू शकता. तर आता हे छान असं मिक्स करायचं आहे आणि ह्याला फक्त 10 मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे.
आणि हा ह्याच्यामध्ये जो गूळ घातला आहे हा उष्णतेने म्हणजे जसं गरम होईल तसं ह्याला पाणी सुटणार आणि तो गूळ मेल्ट होईल आणि त्या पाण्यामध्येच हा जो भोपळ्याचा किस आहे तो शिजून निघणार आहे. त्यामुळे जास्त काही पाणी घालायची सुद्धा आवश्यकता नाही. इथे बघू शकता तुम्ही किती छान असा भोपळा शिजला आहे आपला. आणि हा मी आता काढून घेतला आहे वेगळ्या टोपमध्ये, ज्यामध्ये आपल्याला पीठ मळायचं आहे त्यात आपण काढून घ्यायचं आहे. मग तुम्ही परातीतसुद्धा काढून घ्या आणि हा पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. गरम असताना पीठ घालू नका. आता हा कोमट आहे झालेला आणि गरम असेल तर फॅनखाली तुम्ही 10-15 मिनिटासाठी ठेवून द्या, लगेच थंड होतो. आता इथे जसं पीठ आपल्याला त्यामध्ये बसेल तर पद्धतीत ह्यामध्ये पीठ घालून घ्यायचं आहे आणि जेवढं बसेल तेवढंच पीठ घालून छान असं मळून घ्यायचं आहे. तर गरम असेल सुरुवातीला तर तुम्ही चमच्याने हलवून घेऊ शकता, पण हे कोमट आहे माझं तरी पण मी हे हलवून घेते चमच्याने आणि नंतर मी हाताने छान असं मळून घेणार आहे. ह्याला काही जास्त मळायलासुद्धा वेळ लागत नाही, नॉर्मल फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जसं आपण थालपीठं करतो त्या पद्धतीत ह्याची थालपीठच शक्यतो म्हणजे शेवटी थालपीठा टाईपच आहे म्हणायचं तर, कारण ह्याला आपण काही लाटणार नाही चपातीसारखं, जसं थालपीठ बनवतो त्या पद्धतीतच <clears throat> बनवून घ्यायचं आहे. ते बघू शकता तुम्ही तेवढ्याच गुळामध्ये किंवा त्या भोपळ्याचा जो होता किस त्यामध्येच मी ते पीठ मळलं ह्या पद्धतीत. आता इथे एक कपडा घेतला आहे, त्यावर पाणी घेतलं आहे टाकून, ओला कपडा करून घेतला आहे आणि पाणी टाकून घ्यायचे आणि थोडं थोडं पीठ घेऊन हे आपण हाताने प्रेस करून करून म्हणजेच असं थापून घ्यायचं आहे, जेवढं शक्य होईल तितकं पातळ करून घ्यायचं आहे. आणि ह्याला करायला जास्त वेळ लागत नाही, पण भाजायला खूप वेळ लागतो.
आणि तव्यावर टाकताना जरा जपून, कधी भाजायची पण शक्यता असते. तर इथे तवा गरम झाला आहे, त्यावर तेल टाकून घेतले. आणि हळूच आपल्याला हे थालीपीठ सोडून घ्यायचं आहे आणि साईडने तेल टाकून घ्यायचं. आणि मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. फुल गॅस <clears throat> करू नका, मग ते कच्चं राहील. आता इथे मी पलटून घेते, ते पलटून घेतले. खूप सुंदर असं आपलं, ह्याला भोपळ घाऱ्या म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये मला नक्की सांगा. ह्याला आमच्याकडे लाल भोपळ्याच्या घाऱ्या असं पण म्हणतात किंवा भोपळ घाऱ्या पण म्हणतात. किती सुंदर दिसते. आणि ह्याला खाताना जेव्हा आपण ताटात घेऊ तेव्हा तूप टाकून खायचं आहे. दोन्ही बाजूने छान असं भाजून घ्यायचं आहे. बाकीचे पण मी आता करून घेते. तर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.